सेलू शहरातील बसस्थानकावर माजलगाव जाणाऱ्या बसमध्ये भांडण करणाऱ्या सहा महिला अखेर एकमेकीविरुद्ध तक्रार न करताच सेलू पोलीस ठाण्यातून परतल्यामुळे तक्रारच दाखल झाली नसल्याची माहिती बसस्थानकावरील पोलीस कर्मचारी यांनी शुक्रवार पाच जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता दिली. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू बसस्थानकावरून माजलगावकडे चार जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता जाणाऱ्या बस क्रमांक एम एच वीस बी एल सतरा झिरो दोन या बसमध्ये हदगाव येथील तीन आणि अन्य एका ठिकाणच्या तीन महिलात बसमध्ये जागेच्या बसण्यावरून वाद झाला, तेव्हा चालकाने सेलू बसस्थानकाबाहेर पडलेली बस पुन्हा बसस्थानकात घेऊन या बसमध्ये राडा करणाऱ्या सहा महिलांना खाली उतरून दिले. नंतर बस पुढील प्रवासासाठी माजलगावकडे रवाना झाली. महिलांचा राडा पाहून बस स्थानकावरील कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सय्यद अनवर यांनी या सर्व महिलांना ऑटोमधून पोलीस ठाण्यात पाठविले. पोलीस ठाण्यात राडा करणाऱ्या या महिलाचे मनोमिलन झाल्याने अखेर तक्रार न देताच या महिला परतल्या, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. बस स्थानक परिसरात या महिला गोंधळ करीत असताना अनेक बघ्यांनी हा प्रकार पाहिला.